सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप10न्यूज दिनांक 20 जानेवारी 2026. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. जिल्ह्यात आतापर्यंत झेडपीसाठी 19, पंचायत समितीसाठी 13 अर्ज दाखल. अर्ज भरण्यास आजपासून इच्छुकांची उडणार झुंबड. जिल्हा परिषदेचे 65 गट आणि पंचायत समितीच्या 130 गणांसाठी अर्ज दाखल करण्याच्या तिसऱ्या दिवशी जिल्हा परिषदेसाठी 29 तर पंचायत समितीत 13 अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज दाखल करण्यासाठी मंगळवार आणि बुधवार हे 2 दिवसच उरले असून या 2 दिवसात मोठ्या प्रमाणात अर्ज दाखल होणार आहेत. कोणत्याच पक्षाने उमेदवारांची निश्चिती केली नसल्यामुळे इच्छुकांनी देव पाण्यात घातले आहेत. मात्र त्यामुळे उमेदवारी अर्ज दाखल करण्यास 2 दिवस उरले असले तरी लक्षणीय प्रमाणात अर्ज दाखल झालेले नाहीत. कराड येथे कृष्णा पुलावरून आत्महत्या रोखण्यासाठी नगरपालिका प्रशासन सज्ज, रेस्क्यू बोटसह कर्मचारी तैनात. कृष्णा पुलावरून होणाऱ्या आत्महत्यांच्या वाढत्या घटनांवर आळा घालण्यासाठी कराड नगर परिषदेच्या वतीने ठोस पावले उचलली जात आहेत. पुलाच्या दोन्ही बाजूंना संरक्षित जाळ्या बसवण्याबाबत प्रस्ताव सरकारला सादर करण्यात आला आहे. तर संरक्षित जाळी बसवण्यात येत नाही तोपर्यंत रेस्क्यू बोट व आवश्यक कर्मचारी नगराध्यक्ष राजेंद्र यादव यांनी उपलब्ध करून दिले आहेत. प्राधिकरणाकडून महिन्याला 1.5 कोटी लिटर पाणी वाया. कृष्णानगरच्या एकाच लिकेजची स्थिती. उपनगरे तहानलेली असताना दुरुस्तीकडे दुर्लक्ष. साताऱ्यातील उपनगरांना पाणी पुरवठा करणाऱ्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या मुख्य जलवाहिनीला कृष्णनगर येथे लिकेज झाले आहे. साताऱ्याच्या उपनगरातील जनता पाण्यासाठी वणवण फिरत असताना पाणी गळतीकडे दुर्लक्ष केले जात असल्याने तीव्र संताप व्यक्त होत आहे. प्राधिकरणाच्या मेंटेनन्स शाखेकडून ठेकेदार धार्जिणे धोरण जोपासले जात असल्याने पाणी गळती काढण्यास टाळाटाळ केली जात असल्याचा आरोप नगरसेवक करत आहेत. जिल्ह्यात महिलांचे दागिने चोरण्याच्या घटनांमध्ये वाढ, चोरट्यांना जेरबंद करण्याचे पोलिसांसमोर आवाहन. सातारा शहरात आणि खिंडवाडी येथे दुचाकीवरून निघालेल्या दोन महिलांचे दागिने चोरट्यांनी हिसकावून आणि जबरदस्तीने काढून नेल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही दिवसांमध्ये अशा घटना वाढल्या असून चोरट्यांना जेरबंद करण्याचे आवाहन पोलिसांसमोर आहे. अपघातात वृद्धाचा मृत्यू, अल्पवयीन युवतीवर गुन्हा. आरगडवाडी तालुका सातारा गावच्या हद्दीत झाला होता अपघात. आरगडवाडी तालुका सातारा येथे दोन दुचाकींच्या धडकेत गंभीर जखमी झालेले वृद्ध चंद्रकांत कोंडीबा पोपळे यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी ट्रिपल सीट दुचाकी चालवणाऱ्या अल्पवयीन युवतीवर सातारा तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 13 जानेवारी रोजी दुपारी 12च्या सुमारास आरगडवाडी गावच्या हद्दीत बसस्टॉप परिसरात घडला होता अपघात. जिल्हा परिषद चौकातून जीवघेणा प्रवास, वाढती वाहन संख्या आणि कोंडीची समस्या कायम. सातारा शहरातील जिल्हा परिषद जवळील चौकात दिवसेंदिवस वाहतूक कोंडी वाढत असून प्रवास जीवघेणा बनला आहे. जिल्हा परिषद चौकात बॉम्बे रेस्टॉरंट, सदर बाजार, गोडोली, पवई नाका या मार्गाने 24 तास वाहतूक सुरू असते. यामुळे चौकात सतत वाहतूक कोंडी निर्माण होऊन ताण वाढलेला असतो. या चौकात सिग्नल नसल्याने वाहनधारक थांबत नाही, थेट वाहने पुढे नेण्यावर भर दिला जातो. त्यामुळे किरकोळ अपघाताची मालिका सतत सुरू असते. या चौकात वाहतूक पोलीस तैनात असतात, परंतु एक वाहतूक पोलिसांनी हजारो वाहने अशी परिस्थिती असल्यामुळे वाहतूक कोंडी नित्याची झाली आहे. सातारा पुन्हा गार, पारा 13 अंशांवर. जिल्ह्यातील किमान तापमान उतरत चालला असून पुन्हा थंडी वाढली आहे. सोमवारी सातारा शहरात 13.4 तर महाबळेश्वरात 13.1 अंशाची नोंद झाली. त्यातच शीतलहर असल्याने वातावरणात सध्या गारवा आहे. कराड शहर पोलिसांनी केल्या 15 लाखांच्या 17 दुचाकी हस्तगत. सातारा, सांगलीसह कोल्हापूर जिल्ह्यातून तब्बल 15 लाख रुपये किमतीच्या 17 दुचाकीसह चौघांना कराड शहर पोलिसांनी ताब्यात घेतले.
गणेश उर्फ अभिषेक दादासो शितोळे वय 21, राहणार अंधारवाडी, उमरज, तालुका कराड, विशाल दादासो शितोळे, सुनील संभाजी शेजवळ व एक विधी संघर्ष बालक अशा ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. पुसेसावळीत आरोग्य केंद्राची जुनी इमारत जीवघेणी, दुर्घटनेचा धोका, जमीनदोस्त करण्याची मागणी. पुसेसावळी येथील प्राथमिक आरोग्य पथकापासून प्राथमिक आरोग्य केंद्रापर्यंत प्रदीर्घ प्रवास पाहिलेली जुनी प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत सध्या पूर्णतः मोडकळीस आली असून ती नागरिक, आरोग्य कर्मचारी व परिसरातील रहिवाशांसाठी जीवघेणी ठरत आहे. इमारतीची अवस्था दिवसेंदिवस अधिकच बिघडत चालली असून कधीही मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दुर्घटनेचा धोका ओळखून इमारत लवकरात लवकर जमीनदोस्त करण्याची मागणी होत आहे. जळगाव तालुका कोरेगाव येथे चुलतीच्या घरातून 3.25 लाखांचे दागिने लंपास, पुतण्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद. जळगाव तालुका कोरेगाव येथील सीताबाई रामचंद्र जाधव वय 59 यांच्या घरातील 3,35,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने चोरल्याप्रकरणी त्यांचा पुतण्या राहुल कृष्णात जाधव, राहणार फडतरवाडी, तालुका कोरेगाव याच्यावर कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. Made in Satara bag, Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क 9594415115. Lalit Tailors, look good, feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.